असलेल्या उमेदवार, प्रभागातील प्रत्येक प्रश्नासाठी तत्पर, विकासाला प्राधान्य देणाऱ्या, महिला बालकल्याण, स्वच्छता, पाणी पुरवठा आणि नागरिक सुविधा.
जय भीम. मी मनीषा जगन्नाथ साळुंके. मला प्रभाग 4 मध्ये महिला राखीव मधून उमेदवारी दिल्याबद्दल मी पक्षाचे खूप आभारी आहे. मागील 13 वर्ष युवक काँग्रेसच्या माध्यमातून आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी सदर बाजार प्रभाग 2, 3, 4 मध्ये सातत्याने माझी कामं करत आलेली आहे. पण इथे आरक्षण मिळाल्यामुळे मला प्रभाग 4 मध्ये मागील 8 दिवस मी माझा प्रचार करतेय. शिक्षक कॉलनी आहे, बुरके कॉलनी आहे, कुपर कॉलनी आहे, कांगा कॉलनी आहे. एक महिला उमेदवार म्हणून महिला माझ्याशी मनमोकळ्या गप्पा मारतात. पण एका गोष्टीचा खूप खंत आहे की मागील 9 वर्ष इथले माजी नगरसेवक होते, महिला होत्या, पुरुष होत्या, त्यांनी काय केलंय? हे इतकी उच्चभ्रू सोसायटी आहे, स्वयंभू आहेत सगळेजण, पण घराच्या बाहेर पडताना सुद्धा महिलांना इतका त्रास होतोय की आता मी त्या कॉलनीच्या तिथे बघितलं, रात्री मी पोलिसांना कॉल करून तिथे बोलवलं, कुठलीही मुलं येतात आहे तिकडे काय चाललंय, दारू, ड्रग्ज हे ओपनली सुरू आहे. महिलांना, मुलींना घराच्या बाहेर पडायची भीती आहे. आणि आज जर का एवढा सुशिक्षित वर्ग यांना हा त्रास होतो आहे, तर मला आश्चर्याची बाब आहे की इतके वर्ष, 9 वर्ष इथे कोणी फिरकलं नाही का? काल मी कुपरमध्ये फिरताना स्ट्रीट डॉगचा प्रश्न आहे. माझीच एक मैत्रीण आहे, तिला ते स्ट्रीट डॉग चावलेत, त्यामुळे तिने मला विचारलं, मनीषा तू आली आहेस, तू काम करते ठीक आहे, पण प्रभाग खूप मोठा आहे, तिथपर्यंत पोहोचायचं अवघड आहे मला. पण एक आहे की माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग आहे. मी काल नगर परिषद नगरपालिकेतील अधिकाऱ्यांना लगेच संपर्क केला, तिथले कर्मचारी बोलवले.
स्वच्छतेचा होता, नाला तुंबला होता आणि तिथं घरात सिनियर सिटीजन आजारी पडतात, ते मच्छरचं आहे. म्हणजे इतके प्रश्न, इतकं चॅलेंजिंग आहे. आणि मला वाटतं जर का इथे पक्ष किंवा काही नाही, व्यक्ती बघा, मागील 13 वर्ष मी सगळं काम करते. कुपर कॉलनीमध्ये कॉन्क्रीटचे रस्ते करण्यासाठी मी प्रशासनाचा इतका मागे लागून ते रस्ता करून घेतलेला आहे. माझं विजनमध्ये सेफ्टी आहे, सीसी कॅमेरा आहे, पाण्याचा प्रश्न आहे. प्रभागामध्ये 2 वर्ग आहेत, एक सुशिक्षित आहे, एकामध्ये जे अगदी हातावरचं पोट आहे त्यांचे सुद्धा प्रश्न आहे. आणि मला वाटतं की जर का सगळ्या सुजन नागरिकांनी, माता भगिनींनी आणि खास करून माझ्या महिला वर्गांनी 2 डिसेंबरला बाहेर पडून मला हाताचा पंजा, माझे 4 वॉर्ड आहे, ते बटन दाबून कुठल्याही दहशतीला न बळी पडता, कुठल्याही खोट्या आश्वासनाला, मला वाटतं नागरिकांनाही सगळं कळलेलं आहे की येतात, मतं घेऊन जातात आणि पुढचे 5 वर्ष फक्त वैयक्तिक विकास आहे. त्यामुळे माझं सगळ्यांना आव्हान आहे, विनंती आहे, 2 डिसेंबरला बाहेर पडा. आमचा महाविकास आघाडीचं पॅनल आहे, त्या पॅनलवरती तुम्ही नगराध्यक्ष सर्वांना, आमच्या तिघांना मतदान करून नक्कीच मला भरघोस मतांनी विजय करा. मी तुमची कायमची ऋणी राहील. आणि अनुभव आहे, मी कुठेही म्हणजे बाहेरचा नाही आहे, मी माझ्या या प्रभागामध्ये लहानाची मोठी झालेली आहे. तर मला सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही तुमचा मतदानाचा पवित्र हक्क गाजवून मला तुमची मुलगी, तुमची लेक म्हणून मला बहुमतांनी विजय करा, एवढीच माझी विनंती आहे. मला सांगण्यामध्ये अत्यंत आनंद होतोय की मी साळुंके भारत गॅस, माझ्या वडिलांनी ही एजन्सी जेव्हा सुरू केली तेव्हा मला त्यांनी एकच सांगितलेलं की साळुंके डॉटर्स भारत गॅस, आम्हाला भाऊ नाही आहे आणि माझे वडील कधी मुलगा मुलगी भेदभाव करत नव्हते, म्हणून त्यांनी साळुंके डॉटर्स हे समाजामध्ये एक मेसेज जावा की बाबा आतापर्यंत सन्स होते, ब्रदर्स होते आणि डॉटर्स म्हणून त्यांनी हे नाव दिलेलं आहे आणि त्यांचं नाव मी पुढे करत आहे एक मुलगी म्हणून. म्हणून मला खास करून आनंद होतो की मुली म्हणजे बेटी बचाओ बेटी पढाओ ह्याच याच्यावरती माझ्या वडिलांनी आम्हाला एक भरारी दिली आहे. त्यांचंच मी नाव पुढे करते आणि साळुंके डॉटर्स भारत गॅसच्या माध्यमातून आमचं नाव आणि आमची आवरत सेवा घराघरात पोहोचलेली आहे. त्यामार्फत अजून मला जर का तुम्ही संधी दिली, दिलेलीच आहे, सत्तेत नसताना सुद्धा मी एवढं कामं केलेली, जर का तुम्ही एक लोकप्रतिनिधी म्हणून मला निवडून दिलं तर मला वाटतं की नक्कीच समाजासाठी आणि माझ्या सातारा शहरासाठी, मी प्रभाग प्रभाग म्हणत नाहीये, सर्व सातारा शहरासाठी हे माझं आव्हान आहे आणि विनंती आहे.